आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील दक्षिण काशी समजल्या जाणाऱ्या म्हसवड गावामध्ये सिद्धनाथाचे मंदिरात दर्शनासाठी आणि मंदिर पाहण्यासाठी आलेलो आहोत. आता आपण मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश करत आहोत. आपण नाथसाहेबांचे दर्शन घेऊया. नाथसाहेबांच्या नावानं चांग भलं. हे मंदिर म्हसवड या गावामध्येच आहे. हा मंदिराचा सभामंडप आहे. या ठिकाणी होमकुंड आहे, तिथे आपण दर्शन घेऊया. भक्तांच्या मनातील इच्छा पूर्ण करणारे असे सिद्धनाथाचे आपण दर्शन घेऊन हा मंदिराचा संपूर्ण परिसर पाहत आहोत. मायमाऊली यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अशीच प्राचीन मंदिरे, गडकिल्ले पाहण्यासाठी आपल्या मायमाऊली यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. या ठिकाणी आपण हे मंदिरासमोरील शिल्प पाहत आहोत. अवश्य एक वेळा या मंदिराला भेट द्या. भारतभूमीची दक्षिण काशी समजल्या जाणाऱ्या या सिद्धनाथाचे मंदिर आपण पाहत आहोत. अवश्य एक वेळा या मंदिराला भेट द्या. हा मंदिरासमोरील परिसर आपण पाहत आहोत.
माणगंगेच्या तीरावर असणारे हे म्हसवड गाव, या म्हसवड गावातील हे सिद्धनाथ मंदिर आपण पाहत आहोत. या ठिकाणी हा नाथसाहेबांचा रथ आहे. या रथाचे आपण दर्शन घेऊया आणि नाथसाहेबांच्या नावानं चांगभलं म्हणूया.